राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेमार्फत दिव्यांग बंधू भगिनींना दिवाळीनिमित्त किराणा मालाचे वाटप. ichalkaranji राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेमार्फत दिवाळीनिमित्त दिव्यांग बांधवांना दिवाळीनिमित्त किराणा माल वाटप करून दिवाळी साजरी करण्यात आली. सदर किराणा माल हा गरजू वीस कुटुंबांना दिला गेला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार श्री महेश खिलारी, ichalkaranji नगरपालिका माजी शिक्षण सभापती श्री राजू बोंद्रे व संस्थापक अध्यक्ष श्री विनायक बुबणाळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्था ही गेली तेरा वर्षापासून अनाथ आश्रम, वृद्धाश्रम येथील गरजूंना मदत तसेच गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, रुग्णांना औषधे तसेच काही निराधार कुटुंबांना दरमहा किराणा माल असे अनेक उपक्रम राबविण्यात येतात. तर संस्थेच्या वतीने प्रत्येक वर्षी स्वतःच्या मुलांच्या वाढदिवसानिमित्त सैनिक कल्याण निधी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सुपूर्द करण्यात येतो. यांसह असे अनेक उपक्रम संस्थेच्या वतीने राबविण्यात येतात. इथून पुढेही भविष्यकाळात विविध उपक्रम राबविण्याचा संस्थेचा मानस असल्याचे संस्थेचे अध्यक्ष विनायक बुबणाळे यांनी बोलून दाखवले. तर प्रमुख पाहुणे तहसीलदार महेश खिलारी यांनी संस्थेच्या सामाजिक कार्याचा गौरव करत संस्थेच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या व दिव्यांग बांधवांसह सर्वांनाच दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष श्री वृषभ कांबळे, सेक्रेटरी बसाप्पा कलोळे, गायत्री स्वयंसहाय्यता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ गायत्री बुबणाळे, उपाध्यक्षा रोहाली कांबळे, अर्चना नुले, सलोनी पवार, पायल जिरगे, सुहानी शिंदे, विनायक पाटील, धनाजी जाधव, खलील मोमीन आदींसह दिव्यांग बांधवांच्या परिवारातील सदस्य व नागरिक उपस्थित होते. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
आज या ठिकाणी राजे बहुउद्देशीय आणि महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमानाने जो छोटासा कार्यक्रम घेतला, त्या कार्यक्रमाला मला आपण इथं आमंत्रित केलं, त्याबद्दल मी ऋषी आणि विनायक या दोघांचेही मी आभार मानतो. आज या ठिकाणी जे अनाथ, दिव्यांग, वृद्ध हे समाजातील असे घटक आहेत की यांच्यापर्यंत आजकाल पोहोचायला लोकांना वेळ नाही किंवा तेवढी नैतिकता किंवा नैतिकता लोकांची राहिलेली नाही. पण या दोघांनी जे आज काम केलेलं आहे ते खरंच स्तुत्य असा हा कार्यक्रम घेतलेला आहे यांनी, आणि याबद्दल मी यांचं अभिनंदन करतो दोघांचं. आणि इथं जे आहे सर्वांना मी दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.